मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत तालुक्यात ठिकठिकाणी भव्य रास्ता रोको. सरकारने मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढून सगळे सोयरे या अध्यादेशाचे पत्र काढून सुद्धा सरकारने खुल्या प्रवर्गामध्ये 10% आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केली आहे, असे मराठा समाजातून बोलल्या जात आहे. काल मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आपापल्या गावामध्ये रास्ता रोको करण्याचे आवाहन केले होते. त्या आव्हानाला प्रतिसाद देत हदगाव तालुक्यामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. त्यामध्ये नांदेड नागपूर महामार्गावरती बरडशिवाळा या ठिकाणी तसेच शहरालगत असलेल्या नांदेड नागपूर महामार्गावरील छत्रपती शिवाजी महाराज कमानीजवळ रास्ता रोको करण्यात आले. तसेच दुसऱ्या ठिकाणी तालुक्यातील तामसा हदगाव या महामार्गावरती तळेगाव फाटा येथे सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत रास्ता रोको करण्यात आला. यावेळी जवळपास गावातील सर्वच मराठा बांधव उपस्थित होते.
महाराष्ट्रातले सर्व आमदार यांना विधानसभेमध्ये गेल्यानंतर या हरामखोर आमदार किंवा खासदाराचं काम होतं ना विचारायचं की त्यांना ते हरामखोर छगन भुजबळ यांनी अर्धा तास घेतला विधानसभेमध्ये आणि आमदार खासदार झाले सगळे मराठ्याचे गांडू निघाले. या आमदारा खासदारामुळे आपल्यावर ही वेळ आली. आता यानंतर राजकारण बाजूला ठेवून मराठा आरक्षण हमखास आणि भेटेलच. आणि हे सरकार जाऊ द्या, दिल्लीचं बी आम्ही तख्त हलवू शकतो असे मराठी आम्ही जे एक मराठा
आचारसंहिता घरच्या गांधीची अधिकार आचारसंहिता त्यांच्या पुढे, त्यांच्या पुढे काचे आचारसंहिता आणि तोट्या पुढे आचारसंहिता आमच्याजवळ, आमच्याजवळ आज
असे रस्त्याला निघालो आणि तसे निघालो.
म्हणतात निवडणुकीला ये म्हणा या चोट्याला बडगे घेऊन बसा, रुपये घेऊन. तुम्हाला सांगतो मी काही भीती.